नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI, SARTHI, Mahajyoti, T R T I आणि ARTI अशा विविध संस्थांमार्फत दिल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासंदर्भात ऑनलाईन अर्ज भरणे सुरू आहे आणि या संदर्भातली एक महत्वाची अपडेट मी आता तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने मुदतवाढ देण्यात आलेली आहे. किती तारखेपर्यंत मुदतवाढ आहे बघूया आपण. बघा, सामायिक प्रवेश परीक्षा सीईटी ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ, कालचं अठ्ठावीस तारखेचं पत्र आहे. काय म्हटलं, एक महत्वाची माहिती आपण इथे या कॉलमद्वारे बघणार आहोत. बघा, सदर घोषणापत्रकाद्वारे BARTI, SARTHI, Mahajyoti, ARTI या संस्थांच्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तसेच एकतीस आठ दोन हजार पंचवीस या एका दिवसाच्या कालावधीत उमेदवारांना त्यांच्या ऑनलाईन अर्जातील ठराविक बाबी दुरुस्त करण्यासाठी व अर्जाची प्रिंट काढण्यासाठी मुदत देण्यात येत आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. अठ्ठावीस तारीख शेवटची तारीख होती आणि आता पुन्हा एकदा नव्याने मुदतवाढ दिली आहे. ही खूप चांगली मोठी संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांचे अजूनही फॉर्म भरायचे बाकी राहिले असतील त्यांनी आता तीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि एकतीस तारखेपर्यंत तुम्ही ज्या चुका झालेल्या असतील काही विद्यार्थ्यांच्या त्या दुरुस्तही करू शकता आणि तुम्ही प्रिंट काढण्याची एकतीस तारीख शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे खूप मोठी संधी आहे, या संधीचा नक्की लाभ घ्या. अशाच महत्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही या चॅनलला फॉलो करा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.